ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाल्यानंतर जनतेच्या सेवेसाठी आणि हितासाठी भाजपा अधिकृत उमेदवार सचिन शांताराम गुंजाळ यांनी सोमवारी प्रभाग क्रमांक 27 ब सर्वसाधारण प्रवर्गमधून Royal Park, Pink City, Green City, MHADA colony, Someshwar chawl व लोकनगरी परिसर या परिसरातून नगरसेवक पदाकरिता आपला उमेदवारी अर्ज भाजपा पक्षाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल केला. हा उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांचे मित्रपरिवार व भाजपा पदाधिकारी यांनी शक्ती प्रदर्शन करत मोठ्या संख्येने उपस्थित होते. पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन शांताराम गुंजाळ हे त्यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच जनसामान्य लोकांचे कार्य करत असतात. त्यांना ही सेवा करण्यासाठी एका प्लॅटफॉर्मची गरज होती. आगामी निवडणुकीदरम्यान त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी प्रभाग क्रमांक 27 ब सर्वसाधारण प्रवर्गमधून Royal Park, Pink City, Green City, MHADA colony, Someshwar chawl व लोकनगरी परिसर या परिसरातून नगरसेवक पदाकरिता आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच परिसरातील लाईट, पाणी, गटार व पायवाटा अशा विविध प्रश्नावर त्यांनी कामे केली असून मूलभूत सुविधांकडे विशेष लक्ष देऊन येथील नागरिकांच्या समस्या मार्गी लावणार, तसेच प्रभागाचा संपूर्ण विकास हाच माझा ध्यास अंतर्गत निवडून आल्यानंतर प्रभाग क्रमांक 27 ब मध्ये जास्तीत जास्त विकासाची कामे करणार असल्याचे सचिन शांताराम गुंजाळ यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.